नमस्कार, माझं नाव आहे शचि अमित गोंधळेकर. मी 4 वर्षांचे आहे. मी बॉम्बे प्रेसिडेन्सी इंटरनॅशनल स्कूल, मुंबई इथे सिनियर KGमध्ये शिकत आहे. मी प्रथम गटातून भाग घेत आहे. आज मी नमस्तेस्तू महालक्ष्मी अष्टकातील 2 श्लोक म्हणून दाखवणार आहे. हे 2 श्लोक मला माझे श्लोक खूप आवडीचे आहेत. हे श्लोक, दोन्ही श्लोक भगवान इंद्राने रचले आहेत. नमस्तेस्तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ह्याचा अर्थ आहे, जी ईश्वराची महान शक्ती आहे, श्रीपीठ जिचे आसन आहे, देव जिचे पूजन करतात, तिच्या हातात शंख चक्र गदा असते, अशा महालक्ष्मी तुला नमस्कार असो. दुसरा श्लोक, सर्वज्ञ सर्ववरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. जी भक्तांना सर्व प्रकारचे वर देते, जी दुष्टांना पळवून लावते, सर्व दुःखांना जी दुष्टांचा नाश करते आणि सर्व दुःखांना पळवून लावते, अशा महालक्ष्मी तुला खूप नमन असो. धन्यवाद.